iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
धापेवाडा येथील जलजीवन मिशन योजनेत गंभीर घोटाळ्या, काम अपूर्ण असताना शंभर टक्के पूर्ण दाखवून कोट्यवधींचा निधी लाटल्याचा आरोप. कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा बु येथे जलजीवन मिशन अंतर्गत राबविण्यात आलेल्या नळ पाणीपुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. कागदोपत्री योजना शंभर टक्के पूर्ण दाखवून ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित करण्यात आली असली तरी प्रत्यक्षात आजही नागरिकांच्या घरापर्यंत नळ कनेक्शन पोहोचलेले नाहीत.
मॅडम, पुन्हा एक आपल्यावर आरोप आहे ग्रामपंचायत की आपण जे धापेवाडा मधील नळ पाणी पुरवठा योजनाचे जे पैसे आलेले होते
योजनेत valve fitting, pipeline testing, trial run यासारखी मूलभूत कामे अपूर्ण असताना काम पूर्ण झाल्याचे खोटे अहवाल सादर करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी यांनी केला आहे. विशेष म्हणजे कोणतीही ग्रामसभा अथवा मासिक सभेची मंजुरी नसताना योजना हस्तांतरित कशी करण्यात आली, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रकरणामुळे जलजीवन मिशनसारख्या महत्वाकांक्षी योजनेची प्रतिमा मलिन होत असून ग्रामीण जनतेला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्यात आले आहे. शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचा दुरुपयोग झाल्याचा संशय व्यक्त केला जात असून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने वेळीच कठोर भूमिका न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. कळमेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमे सहजिल्हा नागपूर ग्रामीण प्रतिनिधी इशिका धार्मिकची रिपोर्ट.
प्राप्त करून दिल्याची आपल्यावर आरोप आहे.
अ, मला ना स- सर ग्रामपंचायतला बसायला दोन वर्ष होत आहे. त्याआधी जे आधीची बॉडी होती सरपंच डोंगरे साहेब त्यांच्या हातावर ते अ, अ, जल मिशनच्या अ, त्यांच्याकडे टेंडर होता. त्यानंतर मग म्हणजे ते गावात आलेला पाणी पुरवठ्याचं पूर्ण कितीतरी एक कोटी किती आ त्रेचाळीस लाखांचे होतं ते, आणि त्यांनी काय नाही पूर्ण बिल काढलेला नाही आहे.
नाही, टेंडर म्हणजे
आ आणि जसं नंतर मग आपल्याकडे अ, गडर लाईन म्हणजे हे आलं, एस टी पीचे काम आहे, त्यामुळे ते काही फाटी झालेले आहे. आ हा
मॅडम एक मिनिट, फुटपाट झाला म्हणता, फुटपाट तेव्हा होईल ज्यावेळेस काम पूर्ण होईल.
हा हं,
पहिली गोष्ट, काम पूर्ण न झाल्या तरीही तुमच्याकडून काम पूर्ण झाल्या संदर्भातलं लेखी
हं,
पत्र आहे
पत्र गेलेलं आहे.
हा
फक्त त्या विषयात बोला, बाकी विषयात नको.
हा. अ, तर ते म्हणजे असं मला ते डॉक्युमेंट्स घेऊन आले होते त्या दिवशी मी म्हणजे खूप घाई गडबडीमध्ये होती, तर त्यांनी म्हटलं का काही म्हणजे मला पैसे काढायचे आहे, तर मॅडम मला सिग्नेचर वगैरे थोडंसं देऊन द्या. मी थोडंसं वाचलं नाही ना, त्यामध्ये दिलेलं आहे. नंतर मी हे आरोप माझ्यावर झगडलेला आहे. आम्ही पण चौकशी केली की त्यांनी पूर्ण पैसे काढलेले, अजून पूर्ण पासष्ट का किती सत्तर लाख रुपये त्यांच्या डिपॉझिटमध्ये आहे.
नाही मॅडम, विषय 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 कसा आहे, तुम्ही आता
प्राप्त करून आपल्यावर आरोप आहे.
अ, मला ना स- सर ग्रामपंचायतला बसायला दोन वर्ष होत आहे. त्याआधी जे आधीची बॉडी होती सरपंच डोंगरे साहेब त्यांच्या हातावर ते अ, अ, जल मिशनच्या अ, त्यांच्याकडे टेंडर होता. त्यानंतर मग म्हणजे ते गावात आलेलं पाणी पुरवठ्याचं पूर्ण कितीतरी एक कोटी किती आ त्रेचाळीस लाखांचे होतं ते.
नाही, टेंडर म्हणजे
आणि त्यांनी काय नाही पूर्ण बिल काढलेला नाही आहे. आ आणि जसं नंतर मग आपल्याकडे गडर लाईन म्हणजे हे आलं, एस टी पीचे काम आहे, त्यामुळे ते काही फुटफाटी झालेले आहे. आ हा
मॅडम एक मिनिट, फुटपाट झाला म्हणता, फुटपाट तेव्हा होईल ज्यावेळेस काम पूर्ण होईल.
हा हं,
पहिली गोष्ट, काम पूर्ण न झाल्या तरीही तुमच्याकडून काम पूर्ण झाल्या संदर्भातलं लेखी
हं,
पत्र आहे.
पत्र गेलेलं आहे.
हा
फक्त त्या विषयात बोला, बाकी विषयात नको.
हा. अ, तर ते म्हणजे असं मला ते डॉक्युमेंट्स घेऊन आले होते त्या दिवशी मी म्हणजे खूप घाई गडबडीमध्ये होती. तर त्यांनी म्हटलं का काही म्हणजे मला पैसे काढायचे आहे, तर मॅडम मला सिग्नेचर वगैरे थोडंसं देऊन द्या. मी थोडंसं वाचलं नाही ना, त्यामध्ये दिलेलं आहे. नंतर मी हे आरोप माझ्यावर झगडलेला आहे. आम्ही पण चौकशी केली की त्यांनी पूर्ण पैसे काढलेले, अजून पूर्ण पासष्ट का किती सत्तर लाख रुपये त्यांचे डिपॉझिटमध्ये आहे.
नाही मॅडम, विषय सही विषय
शिवले आपण एक पत्र दिलं ना,
विषय विषय कसा आहे
ते हा ते पत्र व्यवहार केलाय आम्ही. आमदार साहेबांनाही ट- पत्र पाठवलेलं आहे, सीओ साहेबांनाही पत्र पाठवलेलं आहे. हा
नाही नाही मॅडम, तुम्ही समजले नाही.
बघा, कसं आहे मॅडम,
हा
आमचा प्रश्न कसा आहे का तुम्ही काम न होता काम झाल्याचं पत्र कसं कसं त्याच्यावर सही कशी का दिली, आमचा ह्या प्रश्न आहे.
हम्म,
विषय तो आहे की तुम्ही आमचे काम पूर्ण झालंच नाही.
तुम्ही पूर्ण काम झाले आहे अशी सिग्नेचर दिली आहे पत्रामध्ये.
हा एक प्रश्न आहे.
हा एक प्रश्न आहे आमचा, जे की पूर्ण
जे की पूर्ण काम झालंच नाही.
हम्म.
काम झालेलंच नाहीये.
ते कसं घाई गडबडीत मध्ये झालेलं माझ्या, मी असं काही पूर्ण म्हणजे पैसे काढलेले आहे ना, असं काही मी ना केलेलं नाही आहे असं त्यांच्यावर.
नाही नाही, आम्ही म्हणत नाही पूर्ण काढले म्हणून, पण जितके काढले तितकं काम झालं होतं का?
हो हो.
चुकीने सही घेतली म्हणून शिवला पत्र दिलं आहे ना, चुकीने सही घेतली.
चुकीनं
साहेब एक मिनिट, सरपंच मॅडम बोलूया.
चुकीनं सही घेतलेली आहे माझीवाली, असं काही आम्ही ना ते
शिवला पत्र दिलं ना ग्रामपंचायतीतून,
सही त्यांची आहे ना.
तर तुम्ही परत पत्र दिलं का मग सीओला की ते काम अपूर्ण आहे पण चुकीने सही मारण्यात गेली म्हणून?
नाही, ते सगळं झालं. नाही नाही, असं झालं ना, मा- माझी म्हणजे चुकी.
आपण शिवले पत्र दिले, पत्र दिलं.
सगळ्यांना काही आ- सगळ्यांना पत्र घे- देण्यात आलेलं आहे. हो.
म्हणजे कशा सं- संदर्भात दिलं पत्र?
हं? का हे चुकीनं साईन गेलेली आहे, चुकीनं साईन गेलेली आहे.
हम्म.
आमदार साहेबांना, सीओ वगैरे सगळ्यांना आम्ही ना पत्र दिलेलं आहे तो.
हम्म. काही विचारायचं तुम्हाला?
जेव्हा तुम्हाला कम्प्लीट.
हम्म.
क्लिअरच झालं.
पण ते ऍक्च्युली असं
पार्टीची आहे, महाराष्ट्र सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे आणि पत्र देऊन आज दोन महिने झाले, जर चौकशी होत नसन तर घोटाळा झाला नाही की सरकार भ्रष्ट नाही आहे हे कशावर म्हणणार आहे? आणि चौकशी झालीच पाहिजे, कोणती हो ना, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, त्याला निलंबित करा, त्याच्यातून ते पैसे वसूल करा, केलेच पाहिजे. त्याच्यात मी जर दोषी असेल तर माझ्याकडून करा ना, प्रॉब्लेम काय तुम्हाला?
सचिव साहेब, आता आपल्या याच्यावर म्हणणं काय?
चौकशी तर करा.
कारण की इथे आपलं म- मॅडमचं स- जनतेचे बी आणि आम्ही पत्र पाहिलं तर तुमची स्वाक्षरी नाही आहे आणि तुमच्या डिपार्टमेंटली वरतून जिल्हा परिषदमधून जर पैसे असे पास होत असेल तर असा घोटाळा व्हायला नाही.
नाही नाही असं आहे, मला फोन आला होता सहीसाठी, पण मी त्यांना सांगितलं मला एकदा तू गावातली पूर्ण टेस्टिंग करून दे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी सांगितलं नाही का मॅडमची सही झाली म्हणून, त्यांना सांगितलं नाही.
हम्म.
मी म्हटलं तू उद्या ये, आपण पूर्ण टेस्टिंग करू, त्याच्यानंतर मग मी सभेत ठेवून मग तुला देईन सही करून.
हम्म.
तर तो नंतर आलाच नाही माझ्याकडे.
हम्म.
मग जेव्हा तो एक नळसाठी आला त्याच्यानंतर मी फोन केला इंजिनियर इंजिनियरला फोन केला तर इंजिनियर म्हणे मी सरपंच मॅडमची सही घेतली त्या कागदावर.
म्हणजे सही अंधारात झाली का?
मग मी त्यांना तेच विचारलं, म्हटलं सरपंच मॅडमच्या सहीने हँडवर्क होणार नाही, कारण याला सचिवे लागेल किंवा ठरावे लागेल.
हम्म. हा.
ठराव घेऊन मी त्याच्याबद्दल मी डेप्टीला पण अं, माझे बोल अं, बोलणं केलं, मी पत्र नाही दिलं, डेप्टीला सांगितलं साहेब म्हणलं काम पूर्ण झालं नाही आहे, मॅडमची सही घेतली.
पत्र दिलं का आपल्याला?
तुम्ही कॉल करून अं, तिथे सांगितलं तर असं नाही ना, पण पत्र द्यायला लागेल ना तिथे.
हो, मी मी भेटलो मी भेटलो साहेबाला साहेबाला भेटलो, साहेब म्हटलं हे काम कुठंच नाही झालं, मॅडमची सही बिल काढायचे आहे पन्नास टक्के म्हणून मॅडमची सही नेली आणि काम नाही झालं.
हम्म. हम्म.
तर त्यांनी म्हणे नाही ठीक आहे म्हणे करून घेऊ म्हणे. मग त्याच्यानंतर पाहिलं तर तो म्हणे इंजिनियर माझी सही नाही आहे, माझ्या अगोदरची सही आहे.
हम्म.
आता इथं नवीन आले, ते सही आहे दीड वर्षाच्या अगोदरची.
हम्म.
आता दीड वर्षाच्या अगोदर कोणता इंजिनियर होता, कोणता डेप्टी होता, तर हे म्हणे आम्हाला माहित.
हम्म. नाही पण नाही पण त्या अधिकाराचं महत्व ना, माणसाचं थोडी महत्व आहे.
हा हा
साहेब, माझा विषय हा आहे की ठीक आहे, बाय मिस्टेक सरपंच मॅडमनं सही केली, तो विषय तुम्हाला कल्पना कल्पना होती का यांनी सही केली तर?
मला फोन त्याचा आला होता इंजिनियर याचा अं, ठेकेदारचा.
हम्म.
साहेब म्हणे मला बिल काढायचं आहे, तुमची सही पाहिजे. मी म्हणलं कोणतं काय? मग त्यांनी पत्र दाखवलं. मी म्हणलं भाऊ याच्यावर होत नाही, हस्तांतरण मला पूर्ण पाईपलाईन बघा लागल, तुझं काम झालं असेल ओके असेल तरच मी मासिक सभेच्या ठरावानुसार तुला सही देईन. असं म्हटल्यानंतर तो डबल आलाच नाही, मला म्हटलंही नाही.